आपण अनुभव मागे मी सांगितलेला आहे, पण मला हा अनुभव खूप म्हणजे विलक्षण आहे हा. आपल्याला वाटतं की आपण हे पारायण करतो, सारखे सारखे तेच शब्द, तेच वाक्य, तेच प्रसंग सारखं सारखं वाचतो, यानं काय होणार आहे सारखं सारखं एकच वाचून. पण काय असतं माहिती का, हे सद्गुरूंचे जे ग्रंथ असतात ना, त्या ग्रंथातले शब्द हे साधे शब्द राहिलेले नसतात. त्या प्रत्येक शब्दात या सद्गुरूंची परम चैतन्य ऊर्जा सामावलेली असते. आणि जसजसं तुम्ही वाचत जाता तस तसं तुमच्या भक्तीनुसार ही ऊर्जा तुमच्याभोवती जमा होत राहते. त्या ऊर्जेचं एक कवच तयार होतं, ज्याला आपण गुरुकृपेचं कवच म्हणतो. आणि येणाऱ्या संकटापासून हे कवच आपलं रक्षण करतं. दोन गोष्टी घडतात. एक तर संकट आलं, येणारच असेल आपल्या प्रारब्धात, तर त्याची तीव्रता कमी होते. अंगावर झाड पडणार असेल तिथं फक्त फांदी पडते. तीव्रता कमी नाही झाली तरी पण त्या संकटाला तोंड देण्याचं, सामोरं जाण्याचं एक आत्मबल आपल्यात निर्माण होतं. म्हणून पारायणाचं महत्त्व आहे. मी सांगितलं तसं जसं तुम्ही वाचत जाता, जितक्या वेळा वाचत जाता मन लावून भक्तीनुसार, तसं तसं तुमच्या भोवती ही सद्गुरूंची ऊर्जा जमा होत राहते. हे जो चरित्र वाचे मला त्याचे टळेल गंडांतर. आताही मला मधल्या ब्रेकच्या वेळेला काहींनी सांगितलं की त्यांच्या ॲक्सिडेंटमधून किती एवढा मोठा ॲक्सिडेंट त्यांना जबरदस्त महाराजांच्या कृपेमुळे त्यातून ते वाचलेले आहेत. असाच हा अनुभव हाही गेल्या वर्षी मी नक्की सांगितलेला आहे, पण पुन्हा एकदा. माझी मैत्रीण नागपूरला तुमसर गावी राहत होती. एकोणीसशे त्र्याण्णव साली घडलेला हा प्रसंग, म्हणजे असे अनेक प्रसंग घडले, त्यातला हा एक. तर बँक ऑफ इंडियाच्या तुमसर ब्रँचला तिचे मिस्टर काम करत होते. हिला दोन मुली, मुली शाळेत गेल्या, मिस्टर बँकेत गेले की ही जॉब नव्हती करत, त्यामुळे सगळं मागचं सगळं आवरून ही शांतपणे रोज एक अध्याय वाचायची. दशमी एकादशी द्वादशीला तीन दिवसाचं पारायण करायची, गुरुपुरुषामृतला संपूर्ण पारायण करायची. आणि असं म्हणजे तिच्या कायम पोथी हातात, कायम महाराजांचं नामस्मरण तिचं चालू असायचं. त्या दिवशी काय झालं, तिचे मिस्टर स्कूटरवरून बँकेत जायला निघाले, मुली शाळेत गेल्या, सगळं आवरून ही पण घरात पारायण करायला बसली. आणि इकडे बाहेर काय घडलं, तिचे मिस्टर स्कूटरवरून जात होते, अचानक एका झाडापाशी एक उंचापुरा माणूस उभा होता. भिकारी पण म्हणता येणार नाही, पण अगदी काही खूप चांगल्या स्थितीतला नाही, बऱ्यापैकी होता. त्याने एकदम यांच्याकडे बघून त्यांना जोरजोरात अशी अशी खूण केली आणि नंतर अशी खूण केली. हिच्या मिस्टरांनी त्याच्याकडे पाहिलं आणि त्यांना वाटलं की आपल्याला थांबा म्हणतोय आणि असं करतोय म्हणजे याला कदाचित पाणी हवं असावं. नागपूर माहिती आहे अकोल्याचे आहे, ते सगळे गरम हवा उष्ण हवेचे प्रदेश आहेत, त्यामुळे तहान लागली असेल, पाण्याला कोणी नाही म्हणत नाही. त्यामुळे हिच्या मिस्टरांनी विचार केला, आपल्याकडे आहे बाटलीतलं पाणी, आपण त्याला देऊ आणि मग बँकेत गेल्यावर पुन्हा पाणी भरून घेऊ, असं म्हणून त्यांनी त्याच्यापाशी गेले. ते स्कूटर थांबवली, त्याला पिशवीतून पाण्याची बाटली काढून दिली. त्या माणसाने बाटली हातात घेतली, झाकण उघडलं आणि वरून तो फक्त दोन घोट पाणी प्यायला.
पुन्हा यांच्या हातात बाटली दिली, त्यांनी ती पिशवीत ठेवली, स्कूटरला किक मारली, ते पुढे गेले. पुढे चौकात काय घडलं होतं, हिचे मिस्टर जेव्हा निघालेले होते तेव्हा त्या माणसाने त्यांना थांबवण्याच्या अगोदर एक स्कूटरसुद्धा यांच्या बरोबरीनेच पुढे निघालेली होती. त्या माणसाने हिच्या मिस्टरांना हात करून करून थांबवलं म्हणून ते थांबले. बरोबरची स्कूटर पुढे निघून गेली. पुढे चौकात त्या स्कूटरला एका ट्रकवाल्याने उडवलेलं होतं आणि तो ट्रकवाला जागच्या जागी गेला होता. जर या माणसाने हिच्या मिस्टरांना थांबवलं नसतं तर कदाचित ते पण त्या जागी असते. पण फक्त दोन घोट पाण्यासाठी तो माणूस तहानलेला नव्हता, असता तर तो भरपूर पाणी प्यायला असता. फक्त दोन घोट पाण्यासाठी त्याने हिच्या मिस्टरांना थांबवलं. ते थांबले, पाणी दिलं, परत बाटली ठेवून स्कूटर चालू करून ते पुढे गेले. तेवढ्या काळात दोन तीन मिनटं सहज गेली, त्यांचा जीव वाचला, कारण घरी पारायण चालू होतं. त्या कुटुंबाची इतकी गाढ श्रद्धा आहे की तो माणूस दुसरा तिसरा कोणी नव्हता, गजानन महाराज होते. नुकतेच तिचे मिस्टर आत्ता या तेवीस साली ऑक्टोबर तेवीसला बँक ऑफ इंडियाच्या कांदिवली ब्रँचमधून रिटायर झाले. पण त्या दिवशी एकोणीसशे त्र्याण्णव साली त्यांचा जीव वाचवला तो गजानन महाराजांनी वाचवला. कारण हे जो चरित्र वाचे भला त्याचे टळेल गंडांतर.